काय गुण लागला काय ढिगाचा? मग काय? हॅलो.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे झाली त्वरा स्वरवरा विमान उतरायात.
झाले त्वरा सुरवरा विमान उतरायाचे.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी,
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्वै तीर्थे घडले आम्हाची करुण काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी,
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्वै तीर्थे घडले आम्हाची करुण काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ गोल भक्ते भावार्थे गाते,
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते, नामाचं कीर्तने ब्रह्मानंदे नाचते. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ गोल भक्ते भावार्थे गाते,
मृदंग टाळ घोळ भक्ते भावार्थे गाते, नामाचं कीर्तने ब्रह्मानंदे नाचते. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्मा हत्यारिता करत दंडवत,
कोटी ब्रह्मा हत्यारिता करत दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्मा हत्यारिता करत दंडवत,
कोटी ब्रह्मा हत्यारिता करत दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासे,
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासे, अनुभविते जाण दिसे गुरुपती रेवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासे,
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासे, अनुभविते जाण दिसे गुरुपती रेवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासे, गुरुभजनाचा
महिमा नकळे अगमा निगमासे, अनुभविते जाण दिसे गुरुपती रेवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली.
त्वरा सरवरा विमान उतरायाचे.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्रीरंगारूपे विठ्ठल पुढे उभा राहिला.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला,
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्रीरंगारूपे विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सरवरा विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी,
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व
सर्व तिथे घडले आम्हा करुणाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ घोड भक्त भावार्थ गाती, मृदंग टाळ घोड भक्त भावार्थ गाती, नामा संकीर्तने ब्रह्मानंद नाचती.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्मा हत्यारिता करते दंडवत, कोटी ब्रह्मा हत्यारिता करते दंडवत, लोटांगणाचा मोक्ष लोळ पायत.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमानिक मासी, गुरुभजनाचा महिमा नकळे अगमानिक मासी, अनुभविते दान दिसे गुरुपती वासी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्रीरंगारूपे विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुराय.
झाली त्वरा सरवरा विमान उतराया.
आता
स्वामी सुखे निद्रा
करा अवधूता,
स्वामी करा अवधूता, चिन्मय सुखधामी जाऊन पौडा एकांता. वैराग्याचा कुंचा घेऊन चौक झाडीला, गुरु हा चौक झाडीला, तयावरी सप्रेमाचा शिडकावा केला. पाय घड्या घातल्या सुंदर नववेदा भक्ती, सुंदर नववेदा भक्ती, ज्ञानाच्या समया उजळून लाविल्या ज्योती. भावार्थाचा मंच हृदयाकाशी टांगीला, हृदयाकाशी टांगीला, मनाची सुमने करुणे केले सेजेला. द्वैताचे कपाट लोटून एकत्र केले, गुरु हे एकत्र केले. दुर्बुद्धीच्या गाठी सोडून पडदे सोडियले. आशा तृष्णा कल्पनेचा सांडून गलबला, गुरु हा सांडून गलबला. दया क्षमा शांती दासी उभ्या सेजेला. अलक्ष मणी घेऊन नाजूक सासेला, गुरु हा नाजूक सासेला. तयावरी अवधूत माझे निजे सेजेला. तयावरी अवधूत माझे निजे सेजेला. तयावरी अवधूत माझे निजे सेजेला. निद्रा करी नारायणा विनावीत से चरणा. सच्चिदानंदानंता सच्चिदानंदानंता डोळाला निरंजना. निद्रा करी नारायणा. षडविकार सारिले वैराग्याने धाडिले. अद्वैताचे सुपे अद्वैताचे सुपे द्वैत भरून टाकिले. निद्रा करी नारायणा. निर्मळ हृदय मंदिर सिद्ध केला सुंदर. श्रद्धा भावाचे सुमने श्रद्धा भावाचे सुमने अंतरले त्यावर. निद्रा करी नारायणा.
नंदादीप हा विवेक पंच प्राण घालू घृत दुर्गुणाची जळे वात दुर्गुणाची जळे वात ज्ञान उजळली ज्योत. निद्रा करे नारायणा धूप जाळीला तृष्णा गेले दुर्गंधी वासना दया क्षमा शांती अत्तर दया क्षमा शांती अत्तर सुगंध झाला षडगुणा. निद्रा करे नारायणा येऊनिया पौडाता वेळ न दवडिता नवविधा भाव भक्ती नवविधा भाव भक्ती सेवा स्वीकारावी नाथा. निद्रा करे नारायणा. अंतःकरणे शुद्ध स्वर नाम गुंजते वीणा सह्याद्री ढाळते चवरी सह्याद्री ढाळते चवरी घ्याहो प्रेम पांघरुणा. निद्रा करे नारायणा. उभा नित्य आम्हासाठी हाती घेऊन या काठे झाले मनोरथ पूर्ती झाले मनोरथ पूर्ती आता तरी घ्या विश्रांती. निद्रा करे नारायणा. करुणी निद्रेची लीला जागे भक्त जीवना गुरुदासांच्या प्रेमे गुरुदासांच्या प्रेमे निजे करुणा घन निद्रा करे नारायणा, निद्रा करे नारायणा, विनवीतसे चरणा, सच्चिदानंदानंता सच्चिदानंदानंता, डोळा लावे निरंजना, निद्रा करे नारायणा, निद्रा करे नारायणा, निद्रा करे नारायणा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
हॅलो, ऐका, कार्यक्रम आजचा कार्यक्रम संपलेला आहे. शिस्तीमध्ये लाईनमध्ये दर्शन घ्या, गडबड गोंधळ करू नका. भाविकांना एक सूचना आहे. दत्त जयंती सोहळा दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस ते चार बारा दोन हजार पंचवीस तीन दिवस हा आपला भव्य दिव्य हा दत्त जयंती सोहळा पार पडणार आहे. दोन तारखेला यज्ञकुंड वर्धापन दिन, पंचवीसावा वर्धापन दिन आहे. मंगळवार दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी वर्धापन दिन दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी सद्गुरूंच्या अजूळ हिरवे ग्रामस्थांच्या वतीने ज्योत येते, त्या ज्योतीचं भव्य स्वागत केले जाईल. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता अखंड ज्योत प्रज्वलित दोनशे कोटी शिवदत्त नामयज्ञ या ठिकाणचा वर्धापन दिन पंचवीसावा वर्धापन दिन साजरा होईल आणि त्यानंतर साडेआठ वाजता मंदिरामध्ये आरती होईल. द्वितीय देव तृतीय द्वितीय दिवस दत्त जन्म सोहळा बुधवार दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती सोहळा दत्त जन्म सोहळा दुपारी दोन वाजता श्री क्षेत्र नारायणपूर येथे येणाऱ्या सर्व दिंड्यांचे स्वागत. सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत भजन, सहा ते सात वाजेपर्यंत जन श्री दत्त जन्म आख्यान होईल आणि सात वाजून तीन मिनिटांनी श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव होईल. त्यानंतर पाळणा होईल, सुंटवडा वाटप होईल, त्यानंतर आरती होईल, महाप्रसाद होईल आणि रात्री हरिकीर्तन भारूड. आणि तृतीय दिवस गुरुवार दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती सोहळा, पाठे रुद्राभिषेक. सकाळी नऊ वाजता दत्त महाराजांची पालखीतून ग्रामप्रदक्षिणा, एक वाजता मंदिरामध्ये पालखी येईल, नंतर प्रवचन, आरती, महाप्रसाद असा हा कार्यक्रम आहे. आज तीनही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवायची आणि श्री दत्त महाराजांच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. भाविकांना विनंती आहे की आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन दत्त महाराजांच्या दर्शनाचा आणि प्र-, महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आणि परमपूज्य सद परमपूज्य सद्गुरू श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली तीन दिवसांचा भव्य दिव्य सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साज संपन्न होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आजचा कार्यक्रम संपलेला आहे. दत्त जयंतीचा महाप्रसाद हा माधोगिरीच्या माध्यमातून होत असतो. प्रत्येक गावामधून प्रत्येक शिष्यांच्या वतीने किंवा भक्तांच्या वतीने जे माधोगिरी मागितली जाते त्या माधोगिरीचा प्रसाद हा दत्त जयंतीच्या वेळेस असतो.
Hello hello check.
सर्वांनी त्या प्रसादाचा आणि दत्त महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवायची आणि आपला आनंदाचा आनंद परमानंद या ठिकाणी साजरा करायचा आहे. दत्त जयंती सोहळा दोन, तीन आणि चार, दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. प्रथम दिवस दोन तारखेला मंगळवार दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी अखंड ज्योत दोनशे कोटी शिवदत्त नामयज्ञ वर्धापन दिन, पंचवीसावा वर्धापन दिन आहे. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी सद्गुरूंच्या आजोळ हिरव्या ग्रामस्थांची ज्योत येते, त्या ज्योतीचे भव्य स्वागत. आणि सायंकाळी सात वाजता दोनशे कोटी शिवदत्त नामयज्ञ या ठिकाणी वर्धा पंचवीसावा वर्धापन दिन आणि रात्री साडेआठ वाजता मंदिरामध्ये आरती. द्वितीय दिवस श्री दत्त जन्म सोहळा दुपारी दोन वाजता श्री क्षेत्र नारायणपूर येथे येणाऱ्या सर्व दिंड्यांचे भव्य स्वागत. सायंकाळी पाच ते सहा भजन, सहा ते सात वाजेपर्यंत श्री दत्त जन्म आख्यान आणि सात वाजून तीन मिनिटांनी दत्त जन्म सोहळा. या ठिकाणी कोणाचे पैसे हरवले असतील तर या ठिकाणी आहेत. आणि दत्त जन्म सोहळा सात वाजून तीन मिनिटांनी होईल. त्यानंतर पाळणा होईल, सुंटवडा वाटप होईल.
आरती होईल आणि नंतर रात्री परत महाप्रसाद होईल आणि रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन होईल आणि त्यानंतर भारूड होईल. तृतीय दिवस गुरुवार दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती सोहळा, पाठे रुद्राभिषेक. सकाळी नऊ वाजता दत्त महाराजांची पालखीतून ग्राम प्रदक्षिणा, दुपारी एक वाजता पालखी मंदिरामध्ये येईल. त्यानंतर प्रवचन, आरती आणि महाप्रसाद असा हा संपूर्ण तीन दिवसाचा सोहळा आपण सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होईल. या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन सर्वांनी या सोहळ्याचा आनंद लुटायचा आहे. दत्त महाराजांच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि परमपूज्य सद्गुरू टेंबे स्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली हा तीन दिवसाचा भव्य दिव्य सोहळा याच ठिकाणी संपन्न होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आजचा कार्यक्रम संपलेला आहे.
हॅलो हॅलो भाविकांना नम्र विनंती, श्री क्षेत्र नारायणपूर येथे दत्त जयंतीनिमित्त अन्नदानाची देणगी स्वीकारली जाते. आपण दिलेल्या देणगीतूनच येणाऱ्या दत्त जयंतीचा महाप्रसाद तयार केला जातो. ज्या भाविकांना दत्त जयंतीच्या महाप्रसादाकरिता देणगी द्यावायची आहे अशा भाविकांनी मंदिरामध्ये मंदिराच्या उजव्या बाजूला जे टेबल्स लावलेले आहेत त्या ठिकाणी आपली देणगी द्यावी.
नैतिका अगरवाल यांच्याकडून एकशे एक रुपये अन्नदानासाठी मिळाले, धन्यवाद.
ॲडव्होकेट मोहन सिंग निंबाळकर यांच्याकडून अन्नदानाकरिता पाचशे एक रुपये मिळाले, धन्यवाद.
अमित सुभाष वाबळे यांच्याकडून एक हजार एक रुपये मिळाले, धन्यवाद.
ज्या भाविकांना दत्त जयंतीच्या अन्नदानाकरिता देणगी द्यायची आहे अशा भाविकांनी मंदिराच्या उजव्या बाजूला जे टेबल्स लावलेले आहेत त्या ठिकाणी आपली देणगी द्यावी. आपण दिलेल्या देणगीतूनच येणाऱ्या दत्त जयंतीचा महाप्रसाद तयार केला जातो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. ज्या भाविकांना दत्त जयंतीच्या अन्नदानाकरिता देणगी द्यावायची आहे अशा भाविकांनी मंदिराच्या उजव्या बाजूला जे टेबल्स लावलेले आहेत त्या ठिकाणी आपली देणगी द्यावी. सोमनाथ प्रकाश भोर यांच्याकडून अन्नदानाकरता पाचशे एक रुपये मिळाले, धन्यवाद. ज्या भाविकांना दत्त जयंतीच्या अन्नदानाकरिता देणगी द्यावायची आहे अशा भाविकांनी मंदिराच्या उजव्या बाजूला जे टेबल्स लावलेले आहेत त्या ठिकाणी आपली देणगी द्यावी.
पांडुरंग पायगुडे यांच्याकडून एक हजार रुपये दत्तजयंतीच्या महाप्रसादासाठी भेटलेत, धन्यवाद.
जयशंकर चहा यांच्याकडून अन्नदानाकरिता पाचशे रुपये मिळाले. धन्यवाद. भाविकांना नम्र विनंती, श्री क्षेत्र नारायणपूर येथे दत्त जयंती निमित्त अन्नदानाची देणगी स्वीकारली जाते. आपण दिलेल्या देणगीतूनच येणाऱ्या दत्त जयंतीचा महाप्रसाद तयार केला जातो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. ज्या भाविकांना दत्त जयंतीच्या अन्नदानाकरिता देणगी द्यावायची आहे अशा भाविकांनी मंदिराच्या उजव्या बाजूला जे टेबल्स लावलेले आहेत त्या ठिकाणी आपली देणगी द्यावी. अरुण बबन मराठे यांच्याकडून अन्नदानाकरिता पाच हजार एक रुपये मिळाले. धन्यवाद. मैथिली कुलदीप पवार यांच्याकडून अन्नदानाकरिता एक हजार एक रुपये मिळाले. धन्यवाद.